नमस्कार. चंद्रभागेच्या पाण्याची पातळी वाढल्याचं आत्तापर्यंत सर्वांच्या लक्षात आलेलंच आहे. अर्थात देशभरामध्ये हा सर्वांनाच फटका पुराचा बसलेला आहे, पावसाचाही फटका बसलेला आहे. आणि पुण्यातल्या मोठ्या झालेल्या पावसामुळं आमचं पंढरपूर जरी इकडं पाऊस नसला तरी चंद्रभागा दुथडी भरून वाहते. काल तिनं कमाल पातळी गाठलेली होती आणि त्यामुळं संध्याकाळपर्यंत वाड्यामध्ये आमच्याही पाणी येईल असं वाटलं होतं. आज 2-3 फुटांनी उतारच जाणवतोय, चांगली गोष्ट आहे. पण संध्याकाळी जर असाच पाण्याचा प्रवाह वाढला असता, फ्लो वाढला असता तर वाड्यामध्ये पाणी यायला जागा होती. उत्तरेकडचा आमचा जो घाटावरचा दरवाजा आहे, कासार घाटावरचा, त्यातून पहिल्यांदा पाणी वाड्यात यायला सुरुवात होते. अर्थात ड्रेनेज वगैरे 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 गोष्टीही याला सहाय्यभूत ठरतात. आणि मग 3 ते 4 दिवस पाण्यामध्ये, विळख्यामध्ये आम्हाला राहावं लागतं. हा एक गंमतशीर अनुभव असतो. गंमतशीर म्हणण्यापेक्षा काहीसा त्रासदायक अनुभव असतो. एकतर इथल्या घाटावरच्या डीपीला पाणी लागतं आणि त्यामुळं मग लाईट बंद होतात. हे 3-4 दिवस मग अंधाऱ्या रात्रीचा अनुभव घेत, म्हणजे मून लाईट कॅन्डल डिनर असा हा काहीसा प्रकार असतो. मेणबत्त्या, जुने दिवे, गॅसबत्त्या वगैरे वगैरे सगळं बाहेर काढावं लागतं आणि त्या उजेडामध्ये दिवस आणि रात्र ढकलावी लागते. म्हणजे रात्रच प्रामुख्यानं. पाठीमागच्या बाजूला, पूर्वेकडच्या बाजूनं, किंवा मग तसं तर आमच्या वाड्याचं म्हणजे आमच्या वाड्यापासून ते साखरे महाराजांचा मठ वगैरे हा शेवटचा टप्पा चंद्रभागा घाटापर्यंतचा हा पूर्ण पाण्यानं वेढलेला असतो. चंद्रभागा घाटाकडून आलेलं पाणी, कासार घाटावरचं पाणी एकमेकाला आमच्या मधल्या पश्चिमेकडच्या बोळामध्ये भेट घेतं, म्हणजे संगम होतो तिथं हा. आणि मग आमचा हा जो टप्पा आहे आमच्या वाड्यापासून ते साखरे महाराज मठ आणि पुढचा टप्पा इथंपर्यंत चंद्रभागा घाटापर्यंतचा एक छोटंसं बेट तयार होतं. पाण्यानं वेढलेलं हे बेट 4 दिवस म्हणजे दिसून येतं. आणि मग या मठामधली माणसं कुणीच कुठं जात नाहीत, सगळेच एकमेकाला दिलासा देत रात्री कधी जागत गप्पा मारत बसलेले असतात. एक वेगळी अनुभूती म्हणून या पुराकडं आम्हाला बघावं लागतं. कालही तसं वाटलं होतं की काल संध्याकाळनंतर जर चंद्रभागेमधला विसर्ग वाढला तर वाड्यामध्ये पाणी येईल. अजून तर तशी शक्यता नाही आहे. आज उतार दिसतोय. पुढं काय होईल पुण्यातल्या पावसावर अवलंबून आहे. तिकडचा पाऊस जर कमी झाला, थांबला तर अजून पातळी उतरत जाईल.
त्यानंतर पुन्हा विसर्ग झाला तरी किमान या पातळीपर्यंत पाणी येऊ शकेल. जे असेल ते असो, पण पुराच्या आठवणी या निमित्तानं जाग्या झाल्या. मी तुम्हाला काही फोटो व्हिडिओच्या साहाय्यानं पूर्वीचा पूर दाखवतोय. 19चे काही व्हिडिओ आहेत, त्याच्या आधीचेही काही फोटोज व्हिडिओज आहेत, ज्यामध्ये कशा पद्धतीनं चंद्रभागा पूर्ण परिसराला विळखा घालते आणि आमचा वाडाही कसा जलमय होतो, आतमध्ये पाणी कसं असतं, त्याची पातळी किती असते आणि मग आतल्या आमच्या भाडेकऱ्यांची म्हणा किंवा आमची म्हणा, वरच्या मजल्यावरती सामान आणण्यासाठी जी धावपळ उडते, जे काही करावं लागतं प्रयत्न, हे सगळं इथं तुम्ही बघू शकताय. आमचा जो मधला वाड्याचा भाग आहे, हे तुळशी वृंदावन बऱ्यापैकी उंच आहे, म्हणजे 3 ते 4 फुटाचं हे उंचीचं तुळशी वृंदावन आहे. कट्टा त्याचा, तुळशी वृंदावनाचा कट्टा, हा कट्टा पाण्याखाली जातो. अर्थात काही प्रमाणात वरचं तुळशी वृंदावनसुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे, यावरून पाण्याची उंची लक्षात येते. पाठीमागच्या भिंतीच्या खिडक्यांमधूनही पाणी आत शिरतं. नुसतं पाणी शिरतं असं नाही, तर याबरोबर मग वेगवेगळे जलचर प्राणीसुद्धा आतमध्ये येतात. त्यात साप असतात, बेडूक तर काय नेहमीच असतात, पण साप वगैरे सारखे प्राणी आतमध्ये येतात आणि मग ते छानपैकी 3-4 दिवसाचा मुक्काम करून परत माघारी फिरतात. पूर ओसरल्यानंतर वाड्याची साफसफाई हा एक मोठा प्रश्न असतो. मग ते सगळं घाण वगैरे काढणं, त्यासाठी एखाद दुसरा कामगार माणूस लावणं, ते सगळं स्वच्छ करून घेणं, त्याच्याकडनं मग वाडा धुवून घेणं, हे सगळे सोपस्कार पार पाडावे लागतात. या सगळ्याचा ताण इथं राहणाऱ्या सगळ्या मंडळींना येतो. शारीरिक, मानसिक हे सगळे प्रकार सुरू होतात, आजार येतात. अर्थात याला पर्याय नाही आहे. चंद्रभागा काठावरती राहणाऱ्या मंडळींना हे दरवेळी सहन करावं लागतंच. आजचा काहीसा ओसरलेला हा पुराचा भाग दिलासा देणार आहे. अर्थात अजूनही यानंतरच्या काय बातम्या येतात याकडं आमचं लक्ष आहे. विसर्ग वाढतोय का कमी होतोय हेही पाहणं महत्त्वाचं आहे. निसर्गच तो, निसर्गाला कुणी अडवू शकत नाही आणि त्याचा मग फटका सगळ्यांना सहन करावा लागतो. अर्थात देशामधलं इतर ठिकाणचं जर चित्र बघितलं तर त्या मानानं आपण सुखी असं म्हणावंसं वाटतं. चंद्रभागा तितकी भयावह कधीच झालेली दिसली नाही. 4 दिवस फक्त तिचा मुक्काम असतो गावामध्ये किंवा वरच्या बाजूला आणि त्यानंतर ती ओसरत जाते. हा आजपर्यंतचा अनुभव.
तिनं कधी फारच भयावह रूप धारण केलं आहे आणि लोकांना त्रास दिला आहे असं मात्र चित्र दिसत नाही. त्या मानानं इतर नद्यांच्या पाणी पातळ्या किंवा इतरत्र सुरू असलेला हाहाकार बघता ते खूपच भयावह वाटतं. पण चंद्रभागा मात्र आपल्या संत वचनाला अनुसरून आपली संत प्रवृत्ती सोडताना दिसत नाही आणि त्यामुळंच तिच्याबद्दलचा आदर मनामधला वाढतच जातो. सध्या तुम्ही बघू शकताय की ही जुनी क्लिप दाखवतोय मी, म्हणजे त्यावेळी कसं वाळवंटातली सगळी मंदिरं वगैरे पाण्याखाली होती आणि प्रचंड मोठं पाण्याचा प्रवाह पुढं जाताना दिसतोय आणि त्याबरोबर वाहत झाडं झुडपं, कित्येकदा तर संसारोपयोगी वस्तू, अगदी ग्रंथ पोथ्या किंवा इतर काही वाचनीय साहित्य असेल, भांडीकुंडीसुद्धा चक्क वाहून जाताना दिसतात. 19च्या पुरामध्ये अशा पद्धतीचा फटका मोठ्या प्रमाणावर बसलेला होता. आमच्या पलीकडच्या घाटावर म्हणजे महाद्वार घाटावरती भिंत कोसळून काही लोक मृत्युमुखी पडलेले होते. तो जास्त भीषण अनुभव होता पंढरपूरसाठीचा. यंदा मात्र अशी भीषणता जाणवत नाही आहे. प्रशासन चांगल्यापैकी कामाला लागलेलं आहे. बॅरिगेटिंग्स वगैरे घाटावर लावण्यात आलेले आहेत. पोलीस सातत्यानं लोकांना आवाहन करतायत की पुढं जाऊ नका. अर्थात बरेचसे लोक त्यांना जुमानत नाहीत, त्यामुळं पोलिसांशी वगैरे त्यांच्याशी वाद होताना दिसत आहेत. हे नेहमीचं चित्र आम्हाला बघायला मिळतं. पण एकंदर प्रशासनाच्या बोटी वगैरे पात्रातून फिरतायत, लोकांना आवाहन करतायत, जास्त घाटाच्या पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. कोळी बांधव या काळामध्ये खूप चांगली महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्या बोटी नेहमी सज्ज असतात आणि कुणाला काही त्रास झाला तर ते आपल्या जीवाची पर्वा न करता या पुरामध्ये उड्या मारून त्यांना वाचवण्याचा किंवा त्यांचं सामानही इकडून तिकडं घेऊन जाण्यासाठी मदत करतात. कोळी बांधवांचा या पुरामध्ये फार मोठा आधार सर्वच पंढरपूरकरांना जाणवतो. तर एकंदर तुमच्यासमोर हा पाणी पातळी वाढीचा आणि पुराच्या जुन्या आठवणींचा एक भाग मी मांडला की जेणेकरून चंद्रभागेचा पूर काय असतो, कशा पद्धतीने इथल्या लोकांना, खास करून काठावरती राहणाऱ्या मंडळींना याचा काहीसा त्रास भोगावा लागतो हे दाखवण्याचा मी या चित्रफितीतून प्रयत्न केला. पुन्हा भेटूयात यानंतर अशाच एखाद्या विषयावर बोलण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी. तोपर्यंत राम राम.